आपले हक्काचे व्यासपीठ Gavchi Khabar News. रायगड जिल्हा परिषद वडगाव शाळेत समर कॅम्प जोरात कमालचा कॅम्प दोन हजार पंचवीस कमाल आहे. रायगड जिल्हा परिषद व प्रथम एज्युकेशन फाउंडेशनच्या वतीनं कमालचा कॅम्प उन्हाळी शिबिराचं जिल्हाभरातील जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन करण्यात आलंय. सदर शिबिरास जिल्हाभरातून उदंड प्रतिसाद लाभत असून पालकवर्गात सकारात्मक चर्चा आहे. रायगड जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा वडगाव इथं दररोज दीड ते दोन तास शिबिर चालत असून यात भाषा, गणित या विषयांसाठी उपक्रम, खेळ, गप्पा, गाणी, पाढे असे विविध कार्यक्रम घेतले जात आहेत.
रेडी? चला, जमलं. चलो, रेडी? रेडी. नाही आले अजून. कोणाचे लवकर संपले? युवराजचे. वाचते का पण तुमच्या हात? तुमच्या कोण कोण येतं रोज कॅम्पला?
मानसी मनस्वी
दोन दोन.
प्रबल.
तू पण येतो?
ती पण येतो, हाच येतो.
येतो का? हा येतो का?
प्रबल येतो.
हा का का रे?
तो नाही येत. काय माहिती.
जरा पत्र काढा ना.
सगळ्यांना माहिती आहे.
युवराज, तू तू आणि निहारिका जायचं रोज. निहारिका कुठे?
म्हणून
तू कुठे जातो? तू पण जायचं ना रोज? तू जातो ना? भावार्थ भावार्थ घ्यायचं.
हा येतो कधी कधी.
नागडा असं ते उचलून न्यायचं याला, फटकोय सरळ. हा गल्लीत नागडा फिरतो. तू का जात नाही? अभ्यास जास्त झाला. रोज यायचं आता हं कॅम्पला. कुठे ज्यांच्या घरी घ्यायचं घरी यायचं. हं आणि जमलं दुपारी यायचं, शाळेत या.
त्या शाळेत आहे पाणी वगैरे वाटलं पाय जाम बैल झाले सर.
हं.
आतमध्ये टाकून ठेवा मोठं. दिवसभर बाहेर असतो, दिवसभर बाहेर असतो.
कोण भरते पाणी? कोण भरते रे युवराज? खरं सांगायचं यश, पाणी कोण भरते पाहिजे? हं? कुठे कोण?
ए पी ए बाबा, ए थांब ए.
येईल येईल तो येईल.
आधी पाणी. अरे.
हात सोडा, एकामेकाने हात सोडा. तुझ्या हात वरती.
जय शिव.
शाळेचे मुख्याध्यापक सुभाष राठोड हे स्वतः उपस्थित राहत असून स्वयंसेविका निकिता गडगे, भाग्यश्री तांबोळी, आकांक्षा जाधव, संचिता गडगे या सुद्धा सकाळ, दुपार व सायंकाळी वेळ देऊन सर्व उपक्रम यशस्वीपणे पार पाडत उन्हाळी शिबिराला सहकार्य करत आहेत. विद्यार्थ्यांना स्वयं अध्ययनाची गोडी लागत असून भाषिक मूलभूत कौशल्य आणि गणितीय संबोध दृढीकरण चांगल्या प्रकारे होत आहे. पालकांचा चांगला प्रतिसाद लाभत आहे. रात्री सुद्धा मुलं शिबिराला उपस्थित राहत आहेत. मुलांना काही खेळ व पाढे यासाठी उपक्रम घेण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक सुभाष राठोड यांनी मार्गदर्शन केले. या उन्हाळी शिबिराला चांगला प्रतिसाद मिळत असून यापुढे चोवीस तास चालणारी शाळा म्हणून वडगाव शाळेकडे पालक पाहू इच्छितात. बहुतांश पालकांनी फोनवरून संपर्क साधत शुभेच्छा दिल्या व आभार व्यक्त केले. तर मुख्याध्यापक वडगाव शाळा सुभाष राठोड, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले मॅडम, माननीय शिक्षणाधिकारी पुनिता गुरव मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेलं हे उन्हाळी शिबिर स्तुत्य आहे. या शिबिराला शाळा व्यवस्थापन समिती शाळा वडगाव अध्यक्ष करुणा रवींद्र ठोंबरे यांचंही सहकार्य लाभतंय.
तुझे पाडे, तुझे काय झाले का? हा, किती? बरं, ठीक आहे. तुझे काही बोल. हं? हं, बोल.
बारा बावीस चोवीस बावीस पंचवीस बावीस बावीस चार पाच पाच बावीस बावीस बावीस.
तुझं बस विसरून गेला होता ना, मंडपात विसरून गेला. बारा.